नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. एकोणीस मे रोजी सातारचं रत्न गुरुवर्य बबनराव उथळे या
क्रीडांगणावरील सुसंस्कारातून सक्षम समाज निर्मिती करण्याचा ध्यास घेऊन श्री शिवाजी मंडळाचे अध्यक्ष माननीय गुरुवर्य बबनराव उथळे यांनी खऱ्या अर्थाने सातारकरांना एक अ, अतिशय चांगल्या पद्धतीचं एक व्यासपीठ उपलब्ध या ठिकाणी केलेलं आहे क्रीडांगणाच्या माध्यमातून. तसं पाहिलं तर खेळाडूंसाठी एक ते दीपस्तंभ ठरलेले आहेत. आज आपण पाहतोय की मन, मेंदू आणि मनगटाचे जर आपल्याला मजबूतीकरण करायचं असेल तर शारीरिक क्षमता हे आपलं सुदृढ असणं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करणे गरजेचं आहे. गुरुवर्य बबनराव उथळे यांनी या ठिकाणी खेळाडूंना घडवताना त्यांना निर्व्यसनी बनवण्याबरोबरच सामाजिक सांस्कृतिक जडणघडण कशी करावी या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन हे त्यांनी केलेलं आहे. आज आपण बघतो की त्यांच्या मार्गदर्शनाने अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू या ठिकाणी निर्माण झाले आणि हे खरं तर आपल्या सातारकरांच्या दृष्टीने भूषण आहे. अण्णांची शिस्त हे वाखाणण्याजोगे आहे. अण्णा म्हणजे मंडळाचे एक आलं की एक चैतन्याचं वातावरण निर्माण होत होतं. माझा आणि या मंडळाचा परिचय तसा फार जुना आहे. या मंडळामध्ये मी ज्या वेळेला आलो त्या वयाच्या मी बारा पंधरा वर्षापासून या मंडळामध्ये येत आहोत आणि या ठिकाणी आल्यानंतर अण्णांच्या एक व्यक्तिमत्वाची छाप हे माझ्या मनावरती पडली होती आणि त्या माध्यमातून मला या ठिकाणी क्रीडांगणाची आवड निर्माण झाली. मी या ठिकाणी वेटलिफ्टिंग या खेळामध्ये सुद्धा राज्य पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवर खेळलेलो आहे आणि अण्णांनी वेळोवेळी मला अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. खेळाडू कसा असावा आणि खेळाडूच्या अंगी कोणते गुण असावे, कोणतं संघटन कौशल्य असावं की ज्याच्यामुळं समाजामध्ये आपल्याला समाज घडवताना एक चांगल्या पद्धतीचा समाज कसा घडवता येईल या पद्धतीचं सुद्धा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन हे मला त्या त्यावेळेला केलं होतं. अण्णा खरोखरच आमच्यासाठी दैवत आहेत आणि क्रीडा क्षेत्रासाठी ते एक तसं पाहिलं तर एक विद्यापीठ म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण या ठिकाणी आल्यानंतर अण्णांनी खेळाडूंच्या सर्व प्रकारची जडणघडण करून खऱ्या अर्थाने एक या ठिकाणचा खेळाडूला एक सामाजिक सांस्कृतिक चेहरा हा समाजामध्ये उभा करून दिला. आणि खरोखर तसं पाहिलं तर शिवाजी मंडळ हे खऱ्या अर्थाने एक राज्य राष्ट्रीय स्तरावरती एक नावाजलेली संस्था आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान या संस्थेचं राहिलेलं आहे. आजही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही गेला की शिवाजी मंडळाचं नाव घेतलं तर एक त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन, तिथल्या व्यक्तिमत्व व्यक्तीचा बघण्याचा दृष्टिकोन हा एक समाजात वेगळा राहिलेला आहे. आणि मला वाटतं की अण्णांनी या ठिकाणी जे मार्गदर्शन केलं त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज घडलो आणि म्हणून आज समाजामध्ये समाजामध्ये आम्ही सर्व क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. म्हणूनच या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे की अण्णांचं योगदान या क्षेत्रातलं किंवा अण्णांचे संस्कार आम्हाला विसरता येणार नाहीत, हेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.